गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. इथं सगळं काय आवरलं तर त्याच्या आंघोळ घालून देवाचा मेकअप झालेला होता, पण देवाला इथं चालली होती खूप सारी सर्दी. मग चला आपण आता एक पप्पी घेऊ आणि त्याला मस्त विक्स लावून घेऊया. देवाला आमची सर्दी झाली होती म्हणून आम्ही विक्स लावलं, विक्स लावलं, विक्स लावलं ना, कपाळाला लावलं, नाकाला लावलं आणि छातीला लावलं. गुदी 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 गुदी. बाबू लई सर्दी झाली ग माझ्या सोनीला. विक्स लावलं ना मम्मा. देवाची खेणीचा राडा बघा किती राडा आहे आमच्याकडं. बस का, थकले मी आता चोलू चोलू. आ तुला खेळायचं ना आता? हां झालं झालं, उठा बसा चला. अजून चोळायचं बरं धर. आम्हाला लय आवडतं लय आवडतं. टिक्की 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 घालशान डोक्यात. बस झालं मम्मा थकली आता. देवाला इथं विक्स लावलेलं होतं आणि देवाला बरं वाटत होतं आणि देवाला चोळल्यानंतर देवाला लय भारी वाटतं. आणि मग देवा इथं मस्त खेळत होता त्याची गाडी गाडी आणि तो चालायचा प्रयत्न करू राहिला आणि आधीमध्ये दोन चार पावलं पण टाकू राहिला आणि असं स्टँडअप पण होऊ राहिला. पण देव माझी मम्मा. आणि बघा किती वेळ लावतो हे उठायला. काय देऊ इतका वेळ लावता का उठायला? आणि त्या गाडीचं तर काय, त्याला गाडी लय आवडतं, तो कसा पण पडतो उलटा पालटा आणि ती गाडी सरकवत असतो. जशी त्याच्या मनात येईल तशी. त्याच्या आजीने घेतलेली गाडी, मग त्याला आवडणारच. पप्पाच्या इतकं सगळं आवरलं होतं आम्ही आणि एवढं आवरून चाललोय कुठं? अरे आम्ही तर आलो परत स्टुडिओमध्ये. कशासाठी? चला मग बघूया आपण कशासाठी आलोय आम्ही. आणि इथं सगळा सेटअप बघून घ्या, तुम्ही बघितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि photoshootसाठी खरंच खूप छान जागा आहे आणि आम्ही सतत तिथं जात असतो आणि तिथं वेटिंगला सुद्धा बसावं लागतं कारण की ती खूप छान स्टुडिओ आहे. आणि बघा त्याचे पप्पा परत त्याच्या खुर्चीवर जाऊन बसले होते आणि देवा मस्त तिथं गाडी गाडी खेळत होता. आणि देवा बघा त्या गाडीमध्ये बसला होता आणि देवाला ती गाडी खूप आवडते. काय माहिती घरच्या गाडीला हा लवकर हात लावत नाही, दुसरीकडे गेलं की हे करतो. अय बघा ह्याच गोष्टीसाठी आम्ही आलोय, देवाचं करायचं काहीतरी आहे, त्यामुळं आज आम्हाला देवाचा हा photoshoot करायचा होता. देवाला कृष्ण बनून पहिले पण मी गेलो होतो जेव्हा तो छोटा होता, नुकताच बसायला लागला होता तेव्हा. आणि आता देवा थोडासा मोठा झाला आहे, मग मला एक छान अशी फ्रेम बनवायची देऊची, त्यामुळं मग मी देवाला असं बनवायचं आहे मला कृष्णा आणि करायचं आहे. इथं मी बघत होते, तुम्हाला म्हटलं नम नंबर वा लावा लागतात. आणि देवा बघा कसं रडतोय, देऊ दमले. आणि देवाचे पप्पा पण इथं देवाचा सेटअप करत होते, म्हणजे मेकअप करत होते, सॉरी. सेटअप सेटअपची एवढी सवय झाली की सेटअप सोडून दुसरं काही आठवतच नाही. आणि इथं बघा आमचा कृष्णा गाडी लोटून राहिला, गाडी लोटणारा कृष्णा, गाडी लोटणारा कृष्णा इथं.
आणि बघा नंतर photoshoot झाल्यानंतर आम्ही आलो होतो अचानक इथं. हेच करण्यासाठी आम्हाला फोटो स्टुडिओत जावं लागलं, कारण देवाचं करायचं होतं आम्हाला इथं टकलं टकलं टकलं. चला मग आपण देवाचं टक्कल करून घेऊ. <laughs> इथं देवाची टकलं करायला सुरुवात झाली. इथं माझ्या देवाच्या पप्पाचे भांडणं चालू होते, म्हणून मी आवाज म्यूट केला, कारण की मम्मी म्हणली होती की देवाच्या पाण्यात केस सोडायचे, कारण हे सेकंड जावळ आहे मग. आणि त्याच्या पप्पा म्हणत होते काय गरज नाही, पहिलं सोडलं आहे असं तसं. मग चाललं होतं आमचं थोडं थोडं. आणि बिचारे तिथं तिथले दादा पण ऐकत होते. आणि पुढचा जो सगळ्यात मेन विषय आहे आपला व्हिडिओचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे अख्खा पिक्चर कशासाठी चालू आहे ते तो विषय इथं इथं देवाचंच नुसतं टक्कल होणार नाही, तर इथं होणार आहे टक्कल माझंसुद्धा. <laughs> कारण की म्हणजे टक्कल नाही होणार आहे, पण मग निम्म्याचे निम्मे केस होऊन जाणार आहे असं समजून जा. थोडासा पराक्रम झाला माझ्याकडून चुकून केसांवर, काहीतरी झालं ट्राय, त्यामुळं माझे केस ते सांगू शकत नाही मी काय झालं काय नाही. पण मग आता माझे निम्म्याचे निम्मे केस झालेले आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये बघायला भेटणार आहे, निम्म्याचे निम्मे केस म्हणजे नेमकं काय. आणि देवा इथं रडतोय कारण मी त्याची गाडी ऑफ करून आली आहे, कारण तो भिंतीला धडा धडा धडका घेऊन राहिला, म्हणून इथं व्हॉइस ओव्हर देताना देवा रडू राहिला. देऊ गप्प बस ना बाळा, झालं ना. अशा प्रकारे इथं देवाचं टक्कल फायनल होत आलं होतं आणि देवा इथं टकला झालेला होता. आणि मी तुम्हाला माझा लुक दाखवणार आहे व्हिडिओच्या एंडला, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि देवाचं टकलं बघा कसं झालंय. इथं आपल्या टकलू देवाचे केस खूप दाट होते आणि लवकर लवकर वाढत होते. आता सहा महिन्यापूर्वी त्याचं जावळ काढलं होतं, तरीसुद्धा इतके मोठे केस झाले होते, सगळ्यांना वाटत त्याचं जावळच आहे. फायनली आम्ही त्याचं टक्कल केलं, त्यासोबत माझं टक्कल बघा कसं झालेलं आहे आणि माझा लुक कसा वाटला नक्की सांगा. आणि खूप जास्त केस गळत होते आणि मला जास्त त्याची परवाच करता येत नव्हती केसांची, त्यामुळे मग मी हे केलं, कारण खूप काही कामं वाढलेले आहे, ते तुम्हाला लवकरच करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.